ठाकरे कुटुंबाने मुंबई महापालिका उर्फ बीएमसी ही सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबडीसारखी वापरली, पण आता खेळ पालटतोय. बीएमसी कोविड रुग्णालयांच्या खिचडी घोटाळ्याचा सूत्रधार व आदित्य ठाकरेंचा जिवलग सूरज चव्हाण याला पीएमएलए कोर्टाने जामीन नाकारला. कायम सरकारवर चिवचिव करणारे आदित्य बाळ हे खिचडी घोटाळा, सूरज चव्हाण यांच्याबद्दल बोलताना त्याच खिचडीचे बकाणे भरल्यासारखे गप्प आहेत. बरोबर आहे, माणूस आपला, घोटाळाही आपला. कोविड जेव्हा हजारोंनी जीव घेत होता, उद्धव सरकारला बीएमसी रुग्णालयांच्या खिचडीत तोंड घालायचं होतं. प्रेताच्या टाळूचं लोणी खाणं जुनं झालं, आता खिचडी. कोविड काळात राजकीय वजन टाकून खिचडी शिजवायची कंत्राटं मिळवली. करारापेक्षा कमी खिचडी रुग्णांना वाढवून महापालिकेची फसवणूक केली. हे कंत्राट मिळवण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत राजकीय सहभाग उघड झाला आहे. खिचडी कंत्राटातील तीन पूर्णांक चौसष्ट कोटींपैकी सव्वा कोटी सूरज चव्हाणच्या वैयक्तिक खात्यात तर दहा लाख रुपये अन्य कंपनीच्या खात्यात वळवल्याचा आरोप आहे. ठाकरे कुटुंब खवय्यांचं आहे. कधी वडापाव व झुणका भाकरीचं राजकारण करत कमाई केली, आता खिचडी. पण येत्या निवडणुकीत यांची डाळ शिजेल की त्यांचे घोटाळेबाज तुरुंगाचं जेवण चाखतील? मुंबईकरांनो, तुम्ही ठरवा व त्याप्रमाणे आपले प्रतिनिधी निवडा.